कित्तूर कर्नाटक रक्षणा वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी मानकापूर ग्रामपंचायतीला दिला अल्टिमेटम. सध्या कर्नाटक महाराष्ट्र सीमावाद पेटला असताना मानकापूरमध्ये कर्नाटकातील एकसंबा, जनवाड, जुगुळ येथून आलेल्या कित्तूर कर्नाटक रक्षणे वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी आज सोमवार दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी मानकापूर ग्रामपंचायतीला टार्गेट करून मानकापूर गावातील दुकानांवर पाट्या कन्नडमध्ये असाव्यात, तसेच इचलकरंजी हुपरी रोडवर असणाऱ्या मानकापूर स्वागत कमानीवरील मराठीचे कानडीकरण करावे असा फतवाच काढला असून येत्या पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी गावातील किराणा दुकान, सरकारी कार्यालय तसेच स्वागत कमानीवरील मराठी भाषा बदलून कानडीत मजकूर लिहावा, तसेच त्याच्या खाली मराठीत मजकूर असला तरी चालेल असा फतवाच काढला असून कित्तूर कर्नाटक रक्षणा वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी मानकापूर ग्रामपंचायतीचे पी डी ओ श्री फपेसर यांना निवेदन देऊन अल्टिमेटमच दिला आहे. श्री फपेसर यांनी निवेदन स्वीकारून सध्या मानकापूरमध्ये महाशिवरात्र यात्रेचा महोत्सव चालू असल्यामुळे पाच तारखेला मंथली मीटिंगमध्ये विषय ठेवून ठराव घालून मानकापूर गावातील किराणा दुकान तसेच अन्य दुकाने, इतर संस्था कार्यालयावरील तसेच मानकापूर हुपरी रोडवर असणाऱ्या स्वागत कमानीवरील मराठी मजकूर बदलण्याचा ठराव घालणार असून सर्वानुमते ठराव घालणार आहे, असे श्री फपेसर यांनी कित्तूर कर्नाटक रक्षणा वेदिकेच्या कार्यकर्त्यांना आश्वासन दिलं असून महाशिवरात्र यात्रा झाल्यानंतर प्रत्यक्षात कामाला सुरुवात होते का याची आता जनतेला उत्सुकता लागली आहे. Hirkani News करिता कर्नाटक संपादक बबन जामदार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.